सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं आत्ता लागा लागा लागा. तर रामराम मंडळी, मी तुमचा ब्लॉगर ऋषा आणि सिद्धनाथाच्या लग्नाची मिरवणूक म्हणजे सिद्धनाथाची रथयात्रा फक्त आता पाच दिवस बाकी आहे. ती येत्या एकवीस तारखेला सिद्धनाथाची रथयात्रा संपन्न होणार आहे. त्यामुळे आज एकादशी दिवशी रथ रथगृहातून बाहेर काढण्यात आलेला आहे आणि इथून पुढे यात्रेची सगळी दुकानं वगैरे आता बसणार, व्यवस्थित पूर्ण होणार आणि एकवीस तारखेला आपली रथयात्रा होणार आहे. त्यामुळे मी एक म्हसवडकर म्हणून रथयात्रेला विनंती करतो की सगळ्यांनी मोठ्या संख्येमध्ये या रथयात्रेला या रथयात्रेचा आनंद घ्या आणि इथून पुढे मी तुम्हाला कंटिन्यू यात्रेच्या अपडेट देत राहणार आहे. त्यामुळे आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं.